हाय हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? हाय कर दे, हाय कर दे.
हाय.
हाय कर दे. हाय. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? पाणी पाणी लिया उसका. हा का बसलोय मस्त पैकी वरती, ऊन पडलंय ना छान छतवर. छतवर म्हणजे हे व काय इथं बसलोय असं मस्त पैकी हातरून बसलेलं आहे बघा छान पैकी. हा का रवीना पण आली पाणी घेऊन. रवीना, हाय कर दे.
थांबा एकदा.
<laughs> ते थांबा एकदा. हा.
हाय.
हा, हे काय वर आलोय छतवर बसलोय मस्त पैकी.
माझा ड्रेस बघा, नवीन आणलाय काल, कसा आहे?
रवीनाचा ड्रेस बघा नवीन आणलाय. रवीना म्हणते माझा ड्रेस बघा काल नवीन आणलाय. कवा आणलाय?
काल.
बाया, चांगला नाही.
आपल्या आप सांगन चांगला आहे का नाही.
म्हणते आपल्या आपच सांगत्याल चांगला आहे का नाही, तू नको सांगू मम्मी. म्हणते आपल्या आपच सांगत्याल चांगला आहे का नाही.
नाईट ड्रेस आहे, नाईट.
कोणचा आहे?
नाईट.
हा, आम्हाला काय माहिती का नाईट ड्रेस आहे म्हणून?
अगं, सांगायला लागतं.
हा, सांगायला लागतं नाईट ड्रेस आहे माझा, है ना?
हा, असं असं दिवसा नाही घालू शकत आम्ही इकडं.
असं दिवसा नाही घालू शकत आम्ही इकडं, आम्ही रात्रीच घालू शकतो म्हणते, कारण त्यांना ते असं वल्ला असं असं करायचं असतं ना, असं असं घ्यावं लागतं ना. हा काय असं आहे ना रवीना?
हा.
त्याच्यामुळं हे फक्त रात्री झोपताना घालायचा. हा का, हा का. चाललंय आता रवीनाचं मस्त पैकी. हे काय बसलोय बाहेर त्या का. हा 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 हा. चाललंय तिचं आता. पोरगी रडायला लागली ना, दूध पाजायला लागली. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. ह्या का उन्हात कपडे बघा किती टाकलेत सगळे पोरांची हे बर का.
अजून खाली एवढे
आणि अजून खाली तेवढंच धुवायच्यात म्हणती. एवढं आहे नुसतं. बघा वातावरण बघ कसं झाकळलेलं आहे हो का बघा. ओस पडली, ओस म्हणजे धुंद. ओ रवीना म्हणती ओस पडली, ओस म्हणजे धुंद. तिकडे धुंद म्हणते त्याला, तिकडे म्हणते धुंद पडली. तर हे काय चाललंय आता, बसलंय मस्त पैकी. हा मग पली आज इकडे ये. चला, अजून काय चाललंय तुमचं? असंच म्हणलं थोडं थोडं करून आता तरी बसलोय निवांत वरती. चला आता हे काय असं मस्त बसलेलो आहे. वातावरण पार झाकून झाकून गेलेलं आहे. ओसच आहे बरं का, अजून सुद्धा इकडे धुंद पडलेली आहे. धुंदीमध्येच चाललंय अजून सुद्धा. हे काय रवीना बसली. हे का काल लग्नात गेलती.
काल लग्नामध्ये गेले होते रवीना मॅडम. पोरं माझ्यापाशी होती आणि एकटीच गेलती रोहनला घेऊन. तेव्हा ती ही काल कपडे आणले त्यांनी काय काय. काल माझ्या दिराच्या पोरीचं लग्न होतं. तर एक व्हिडिओ ह्याच्यात मी करते, जोडते बरं का, बघा तुम्ही. काल दिराच्या त्या ह्याकडे भांडणं कशी चालल्यात. काल माझ्या दिराच्या पोरीचं लग्न होतं, पोरीचं. नवरदेव हाय काळा सावळा, पण पोरी पण जरा थोडासा फरक आहे पोरीमध्ये पण डोक्यात जरा, त्याच्यामुळे ते नवरदेव तसा करून दिलाय त्याला. लग्नच होत नव्हतं, पण झालं बिचार, जमलं दोघांचं, जमलं पण आणि लग्न पण झालं.
ऊपर बैठ को पता उठ
काय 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 कसं चाललंय खेळणं ह्यांचं. तर आता मी जोडणार आहे थोडासा तो व्हिडिओ आणि हे थोडासा बघा, तुम्हाला चांगला वाटेल. अन्वी आवडी आले बाय रे, अन्वी आहे तू, अन्वी आहे. हा ह्या काय तिन्ही रवीनाची आणि तिन्ही काल माझ्याकडेच होती बरं का. आणि लग्न होतं रात्रीचं, रात्री आल्यात हे उशिरा, तर पोरं माझ्याकडेच होती. संध्याकाळी गेलती 4-4:30 वाजता रवीना आणि रोहन दोघं भाऊ बहीण गेलती. आणि ही रवीनाची पोरं माझ्यापाशी होती रात्रभर. मला तर कुठं जाणंच होत नाही पोरं, कारण थंडी लई आहे ना, थंडीमुळे मग मी काय पाठवलीच नाहीत पोरं. काय का वातावरण इकडचं किती मस्त आहे. अमृत बी लागलाय तिकडं आहे ना का पेरू? ते काय तिथं पेरू लागल्यात बघा. ह्या काय पेरूचं झाड आहे ना, लई पेरू लागल्यात लई, आणि गोड पेरू आहेत. दिसतात का इथं? आपण जाऊ एकदा का तिथं.
गाडी मैं बैठूंगा तेरे ऊपर.
अन्वी हले ओले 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 ओले.
गाड़ी है खड़ी हो जा तू.
बघा काय वातावरण आहे हे का.
नीचे बैठा ना बैठा.
स्नॅक स्नॅक बघा, स्नॅक दिसतात लय असते तिकडं. स्नॅक स्नॅकच म्हणतात ना का, काय म्हणतात काय, स्नॅकच म्हणतात वाटतं हा सापाला. तर साप लय निघतात इकडं पोरांना. रात्र झाली ना संध्याकाळचं, मग ते निवांत निघतात.
हे बघा, हे का पोरग माझ्या पुढं. हे का रोहन काय घेऊन आलाय बघा बरं का. आता आणलंय रोहनने पण काय ना काय. हा, त्याने आणलं असेल कारण ते अंड उकडलेलं नाहीये. 2 मिनिटात अंड उकडत नसतं रोहन.
ते खराब झालं.
खराब झालं ना. हात कभी लगा करा रे तू साईडा में ते. हो का, आणवीसाठी त्याला म्हणलं अंड उकड उकड म्हणले तर चार किती उकडले ते पहिले सकाळी? चार ना, चार. आणि आत्ता
एक उगाळ्या था.
एक, हा पाच आणि हे सहा.
एक
म्हणजे सकाळी चार अंडी उकडली होती. मी म्हणलं ठेव बाई उकडायला रवीनाला, म्हणलं पोरं खात्याल. त्याने काय केलं, रोहनला दोन दिली, ते मोठ्या पोराला दोन दिली आणि बाकीची ही दोन राहिली की मग बारकी. मी बाहेर इकडे वरती आली. मी म्हणलं का अंडा आणि इकडे बसले बसल्या पोरीला खायला घालती. ठेव का गौऱ्याचं कसं वरतीच गौऱ्या लावल्या ठेव का. तर त्यांनी काय केलं, दोघांनीच खाऊन घेतली. गौऱ्या बघ कशा मोठे मोठे ठेव का, है का असं आहे हे तर लय बघण्यासारखं आहे काय काय. हा मग तिने काय केलं, ते खाऊन घेतली. खाऊन घेतल्याच्या नंतर मग हे पोरं राहिली की दोन्ही. आता उकड म्हणलं ते कच्चंच आणलं त्यांनी. मग म्हणलं हे काय उकडलेलं नाहीये. मग हा का त्याचे आमलेट बनवून आणले, पोरीला खायला घालते आता. आणि ह्या का तुम्हाला मी पेरू दाखवायला आणले. हे का आपल्या जवळच आहे. हो का पेरू बघा किती लागल्यात. हे का लय पेरू लागल्यात. दिसले पेरू? दिसले असते ना. हो का, हे का, हो का, हो का माझा हात तर लय हो का, हो का इकडे नाही दिसणार. हो का, हो का बघा हे आहे पेरू. हे असे लागल्यात. चला आता आपण मस्त अंड चारू पोरीला. हे दुसऱ्याचं आहे बरं का, हे दुसऱ्याचं, आपलं नाही. आपलं ह्या का इकडून आहे, आपलं ह्या का हे. चला आता पोरीला घालू मस्तपैकी. त्या दिवशी झाडून घेतलं दिवाळीच्या आदल्या दिवशी सगळी सफाई केली बघा मी. आपली छत बघा केवढी मोठी गॅलरी आहे ना, टेरेस. अजून वरचं काम राहिलेलं आहे बघा. इथून जी सुरुवात आहे इथून अशी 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 हे का अशी लांबपर्यंत आहे का.
तर चला, आता घालते पोरीला मी अंड खायला. ह्यांनी तर खाऊन बसल्यात, हे बारकं पण राहिले तर ह्यांनी जर खाल्लं तर.
अबे बहुत बड़ा सांप। वो तो छोटा सा सांप। ये खात रहा है। अंडा की चीज खा।
नाही, नाही खात पोर. तेव्हा का, तेव्हा का.
तू खात होती।
काढते ती सुद्धा बाहेर.
चाली तू।
नाही खात. तेव्हा काढलं, काढलं, काढलं का? हा, हा. असं बार वर बसल्या बसल्या म्हणलं निवांत खायला घालावं.
ऑमलेट तो खावे है। कौन खावे? ले बच्ची। ये सब तो खाती है। नहीं, यो तू खाइए। और तू खाइए।
चाललंय आता पोरांचं खायचं.
यो तू खाइए।
तर कसा वाटला आजचा वरचा? रोजचं घरातलेच दाखवते, आज जरा बाहेरचा दाखवला व्हिडिओ. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. कारण स्वयंपाक पण नाही झालेला. ह्या पोरीला नाश्ता करते आता, घालते काहीतरी थोडंसं पोटात पडलं तर खेळेल तरी. आणि मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. अन्वी, बाय कर दे. अन्वी, बाय.
Bye bye.
एक मिनट जी, एक मिनट, बैठ जाओ। गुट्ठी उल्टी दे दो, गुट्ठी उल्टी दे दो। या गुट्ठी ले लो।
ऐसे हो जाओ जी, आमने सामने हाथ ऐसे आना, अपने स्थान चेंज करना है। आपकी पार्टी ऐसे घूमना है, ऐसे नहीं। आराम से।
अरे चेहरे देखते हुए घूम ले ना, प्रेम कमर क्यों कर रहा है?
क्या है समझाइए। ऐसे ऐसे
नो, नो, मुंह करेगा।
आपस में देंगे।
अरे इसका मुंह देख के। मुंह देखता है, घूमना है।
कोई बात ना, कोई बात ना।
वो भी धीरे धीरे।
सारी मामला की ना सुनेगा, राम राम, ठीक है। हाँ। इतना सुन बात है म्यूजिक।
बैठ जा, बैठ जा।
मानिए ना मानिए मेरी, बैठे ना बैठे।
आपको ही मानना है।